मित्रांनो, आयुष्यात अडचणींना सामोरे गेल्याशिवाय यश प्राप्त होऊ शकत नाही. ही एक अशीच संघर्ष आणि यशाची प्रेरणादायी गोष्ट आहे जी आपण सर्वांनी ऐकावी असे मला वाटते. एकदा एक मुलगा आपल्या आजोबांना भेटण्यासाठी गावी जातो. त्याचे आजोबा मोठे अनुभवी व बुद्धिमानी व्यक्ती होते. एके दिवशी त्या मुलाने आपल्या आजोबांना विचारले की, आजोबा, आपण मला हे सांगू शकता की मी आपल्यासारखा जीवनात यशस्वी कसा बनू शकतो? आजोबा हसले आणि त्या मुलाला एका नर्सरीच्या दुकानात घेऊन गेले. तिथे त्यांनी दोन लहान लहान रोपे खरेदी केली आणि घरी आले. आजोबांनी एक रोपटे कुंडीत लावून ते घराच्या आत ठेवले आणि दुसरे रोप घराच्या बाहेर उन्हात लावले आणि त्या मुलाला विचारले, यातील कोणते रोप चांगले व मोठे बनेल? यावर त्या मुलाने थोडा विचार केला आणि सांगितले की घराच्या आतील रोप चांगले मोठे होईल, कारण ते सर्व प्रकारच्या संकटांपासून सुरक्षित असेल व घराच्या बाहेर लावलेले रोपाला बऱ्याच संकटांचा धोका असेल, जसे प्रखर प्रकाश, वादळी वारे, वादळी पाऊस आणि प्राणी. यावर आजोबा हसले आणि म्हणाले, चला भविष्यात या दोन रोपांचे काय काय होते ते पाहू आणि पुढील वर्षी तू जेव्हा पुन्हा माझ्याकडे येशील त्यावेळेस मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा देईन. यानंतर तो मुलगा ते गाव सोडून आपल्या शहरात निघून गेला, आपल्या शिक्षणात व्यस्त झाला आणि 2 वर्षानंतर तो मुलगा पुन्हा आपल्या आजोबांना भेटायला गावी आला आणि आजोबांना म्हणाला, मागील वेळेस मी आपल्याला एक प्रश्न विचारला होता की मी आपल्यासारखे यशस्वी कसे बनू शकतो. त्यावेळेस आपण काहीच उत्तर दिले नाही, पण यावेळेस आपल्याला उत्तर द्यावेच लागेल. यावर आजोबा हसले आणि म्हणाले, ठीक आहे, पण तुला ते रोप आठवते का जे आपण लावले होते? तू सांगितले होतेस की घराच्या बाहेरील रोपापेक्षा घराच्या आतील रोप चांगले मोठे होईल. चला आज पाहूया ती रोपे कशी आहेत. असे म्हणत आजोबा त्या मुलाला घराच्या आतील रोपाजवळ घेऊन गेले. मुलाने पाहिले की ते रोप अजूनही छोटेच होते, त्यात जास्त काही वाढ झाली नव्हती. आता आजोबा त्या मुलाला घराच्या बाहेर लावलेल्या त्या रोपाजवळ घेऊन गेले. त्या मुलाने पाहिले ते लहान रोप आता एक मोठा वृक्ष बनले आहे, ज्याच्या फांद्या चारी बाजूला पसरल्या होत्या. आता आजोबा मुलाला म्हणाले, घराच्या बाहेरील रोपाने प्रखर प्रकाश, वादळी वारे, वादळी पाऊस यासारख्या बऱ्याच संकटांचा सामना केला आहे, पण या सगळ्या संकटांनी त्याच्या मुळांना अधिकच मजबूत बनवले आहे आणि आता ते इतके घट्ट झाले आहेत की कोणतेही वारे अथवा वादळ याचे काही बिघडू शकत नाहीत. परंतु जे रोप आपण घराच्या आतमध्ये लावले होते ते वादळ, वारे, पाऊस, प्रखर प्रकाश यांच्यापासून पूर्णपणे सुरक्षित होते. म्हणून ते आजही छोटे आणि नाजूक राहिले. मुला, हे नेहमी लक्षात ठेव की जोपर्यंत आपण आयुष्यात कठीण संकटांचा सामना करत नाही, संघर्ष करत नाही, तोपर्यंत आपण आयुष्यात यश मिळवू शकत नाही. जर आपण आयुष्यात संकटांना, आव्हानांना घाबरून सोप्या मार्गाची निवड केली, जसे घराच्या आतल्या रोपाने केले, तर आपल्याला सुरक्षित जीवन मिळेल, पण आपण नेहमी कमकुवत बनून राहाल. आणि जर आपण आयुष्यात येणाऱ्या अडचणींना आव्हान समजून खंबीरपणे सामना केला तर घराबाहेरील झाडाप्रमाणे खंबीर आणि यशस्वी व्यक्ती बनू शकाल. म्हणूनच अडचणींना घाबरू नका, त्यांना आव्हान समजा जे तुम्हाला मजबूत बनवायला आले आहे. म्हणून हे लक्षात ठेवायचे की प्रत्येक समस्या आपल्या बरोबर एक अनुभव घेऊन येते, जी आपल्याला अनुभवी बनवते. आयुष्यात जितके अनुभवी बनाल तितके तुम्ही यशस्वी बनाल. आणि म्हणून तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणींना यशाच्या शिडीची एक पायरी समजा आणि खंबीरपणे सामना करा. मित्रांनो, आपल्याला सकारात्मक बनवण्याचा हा माझा प्रयत्न आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला तसेच मित्रांच्यात शेअर करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच पुढील प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.